Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
सांगोला पंचायत समितीच्या इमारतीचं बांधकाम होऊन 60 वर्षाचा कालावधी झाल्याने सदरची इमारत जीर्ण झाली आहे. अधिकारी कर्मचाऱ्यांसह नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोन सांगोला पंचायत समितीचे इमारत बांधकाम आणि अधिकारी कर्मचाऱ्यांच्या निवासस्थानासाठी निधी मंजूर करण्याची मागणी भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत यांनी ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी या निवेदनाची दखल घेत सकारात्मक प्रतिसाद दिला असून लवकरात लवकर निधीची तरतूद करण्यात येणार आहे. तसेच सदर बांधकामाचे प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना प्रशासनाला दिल्या असल्याची माहिती भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत यांनी दिली. सांगोला पंचायत समिती इमारतीचं बांधकाम 1965 पूर्वी झालं असून याच इमारतीत ग्रामीण भागाच्या विकासाच्या योजना आखल्या जात आहेत. दरम्यान 60 वर्षाहून अधिक कालावधी झाल्याने पंचायत समितीची इमारत जीर्ण झाल्याने धोकादायक झाली आहे. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना जीव मुठीत घेऊन कामकाज करावं लागतंय. तसेच अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या निवासस्थानाची दुरवस्था झाल्याने निवासस्थानात राहण्यात अधिकारी कर्मचारी तयार नाहीत. त्यामुळे ग्रामीण विकासाचा पाया असलेल्या सांगोला पंचायत समितीच्या इमारत बांधकामासाठी आणि अधिकाऱ्यांच्या निवासस्थानासाठी निधी देण्याची मागणी भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत यांनी ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. या निवेदनाची दखल घेऊन पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सकारात्मक प्रतिसाद देत प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना प्रशासनाला दिल्या असल्याची माहिती भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत यांनी दिली.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी किरणोदय न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.